चौदाव्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाला कालपासून बंगळुरू इथं सुरुवात. पंतप्रधान मोदी आणि पोर्तुगालचे पंतप्रधान कोस्टा यांच्या हस्ते आज झालं मुख्य संमेलनाचं उद्घाटन. अनिवासी भारतीय देशाच्या प्रगतीचे सहप्रवासी असल्याचं पंतप्रधान मोदी यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पोर्तुगालचे पंतप्रधान अंतोनियो कोस्टा यांच्या उपस्थितीत उभय देशांमध्ये कृषी, संरक्षण आणि नवीकरणीय ऊर्जेसह सात महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या एकतीस जानेवारीपासून सुरू होणार. एक फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार. सांगली जिल्ह्यातल्या भिलवडी माळवाडी बलात्कार प्रकरणी खून आणि बलात्काराचा गुन्हा दाखल, चार संशयित ताब्यात. या घटनेबाबत जनतेत संतापाची लाट. राज्यातील निवडणुकांच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्यातल्या नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या अकरा नगरपालिकांसाठी आज मतदान सुरू. सकाळच्या सत्रात संथ गतीनं मतदान. विणकर आणि हस्तकलाकारांच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी मुंबईत देशातलं पहिलं खादी लाउंज सुरू. जागतिक बँकेबरोबर दोन हजार दोनशे कोटी रुपयांचा सामंजस्य करार केल्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधीत वाढ होणार. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांच्या हस्ते काल पुण्यात आयोजित डिजिधन मेळाव्याचं उद्घाटन. समाजवादी पक्षातील कोंडी कायम. अखिलेश यादव आणि मुलायमसिंग यादव सायकल या निवडणूक चिन्हावर आग्रही. निवडणूक आयोगानं मागितली प्रतिज्ञापत्र. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला मांडण्याबाबत विरोधी पक्षांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत निवडणूक आयोगाचे केंद्र सरकारला पत्र. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याणमधील काळा तलाव परिसरात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या बावीस फूट उंच पुतळ्याचं शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं अनावरण. बालनाट्य संमेलन आणि बालनाट्याने शासनानं अनुदान द्यावं, माजी मंत्री डी पी सावंत यांची नांदेड इथं संपन्न झालेल्या दुसऱ्या अखिल भारतीय बालनाट्य संमेलनात मागणी. नवी दिल्लीत कालपासून जागतिक पुस्तक प्रदर्शनाला सुरुवात. श्रीलंका, नेपाळ, फ्रान्स, जर्मनी देशांचे प्रतिनिधी उपस्थित. ब्रिस्बेन आंतरराष्ट्रीय स्पर्धेत महिला दुहेरी सानिया बेथनी जोडीला जेतेपद, पण सानियानं अग्रस्थान गमावलं.
उत्तर भारतात थंडीची लाट, रेल्वे गाड्यांना विलंब, राज्यातही पारा घसरला.